अहो, आपल्या मुलाचं नाव तरी काय ठेवावं मासाहेबांनी? शिवाजी. का हो? संस्कार कसा असतो बघा. जगद्गुरु तुकोबाराय ज्यावेळी पहिल्यांदा शिवबाराजांना भेटले, एखादा मोठा माणूस कसा मुलाला विचारतो, बाळ नाव काय? तुकोबांनी विचारलं नाव काय? आणि शिवबाराजे म्हटले शिवाजी, शिवाजीराजे. आणि तक्षणी जगद्गुरु तुकोबा म्हणाले, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. तुकोबा सांगतायत, धन्य आहे तुझी आई जिनं तुझं नाव शिव ठेवलं. का? शिव हे विश्वाच्या पावित्र्याचं सूत्र आहे, ते छत्रपती सूत्र आहे. छत्रपती व्हा होणार. शिवाजी महाराजांनी आयुष्यात काय केलं हो? फक्त नावासारखं जगले. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंभू महादेवासारखा, जो स्वतः स्मशानात राहील पण रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवेल. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंकरासारखा, जो अन्यायाच्या विरुद्ध तिसरा नेत्र उगाडून धावत जाईल. मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंभू महादेवासारखा, जो स्वतःच्या जटेत गंगा पेलेल आणि जनसामान्यांची तृष्णा भागवेल. म्हणून मासाहेबांनी आपल्या पुत्राचं नाव ठेवलं शिव. शिव हो. नाव ठेवणं हा संस्कार आहे हो. आमच्या मुलांनी काय व्हावं हे सांगणारा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आम्ही आमच्या मुलांची नावं काय ठेवतो? मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. गेल्या दहा वर्षामध्ये किती जणांनी आपल्या पोरांची नावं शिवाजी, संभाजी, ज्ञानेश्वर, तुकोबा अशी ठेवली, तेवढं मला सांगा. ठेवलं असेल एखाद्यानं तर हितच आंधर पाटलांना सत्कार घ्यायला सांगतो. पण मला खात्री आहे नाही, आम्हाला वाटत नाही आमच्या पोटी शिवराय यावेत, आम्हाला वाटत नाही आमच्या पोटी माऊली ज्ञानेश्वर यावेत, आम्हाला वाटत नाही आमच्या पोटी तुकोबराय यावेत. हा संस्कार आहे उद्याची पिढी घडवायचा. काय घडवतो आहोत आपण हे आमच्या कृतीतनं लक्षात येतं. हा सगळ्यात मोठा आचाराच्या विचाराचा मोठा भाग आहे.